हाय फ्रेंड, तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आज आहे ना आम्ही चाललो आहे गावी. गोव्यावरून आहे ना आम्ही सकाळीच आलो 6 वाजता आणि स्लीपर बसने आलो होतो, AC बसने. तर आता सकाळी आलो आणि आता दुपारी आहे ना तिकीट काढलेली आहे आम्ही. तर गावी चाललेलो आहे आम्ही, पांडू भाऊजींचा जागरण गोंधळ आहे त्यामुळे चाललो आहे. आणि 26 तारीख आहे आज, सकाळी चाललो आणि आता दुपारी परत तिकडे चाललो आहे. संध्याकाळी पोचू 8 वाजेपर्यंत. 3ची हैदराबाद गाडी आहे ना, त्या गाडीने जाणार आहे. तर मी आणि पिकू इथून जाणार आहे कल्याणला. आणि पिकूचे पप्पा सकाळीच गेले होते दादरला, ते गारमेंट वगैरे द्यायचे होते ना, त्यामुळे ते तिकडे गेलेत आणि मग ते तिकडूनच बसणार आहे. तर मी आणि पिकू इथून जाणार आहे. तरी बघा पिकू काय हाय कर, हाय. जायचं काकाकडे, तिकडे जायचं आहे. ओके चल इथे जाऊया. तर चला आता आम्ही इथून जातो कल्याणला. बाय. चला तर आम्ही आहे ना इथे कल्याणला येऊन पोचलोय. पिकूचे पप्पा काय अजून आले नाही कल्याणला, मी आणि पिकू येऊन पोचलोय. तर आता इथे हे पण आलेत आणि पिकू बघा, पिकू लगेच गेली. आणि इथे खायला पण घेतलंय थोडंसं. ही कोणती गाडी आहे?
कोणार्क एक्सप्रेस आहे.
ही कोणार्क आहे. ह्याच्यानंतर आमची गाडी येणार. तर फायनली आमची गाडी आलेली आहे आणि आता आम्ही चढणार. आमचं आहे S2 मध्ये.
चालू आहे व्हिडिओ तुझा.
पडेल खाली.
होय इकडे ये आतमध्ये, जाशील खाली नाही तर. चल इकडे ये. खूप दिवसानंतर आज बारामतीला आलोय.
Hello everybody.
Sorry, Baramati नाही, गावाला.
Hi, hi, hi. Wow, handshake, handshake. Wow, very good. Hi. सगळं शिकवलंय म्हणजे तुम्ही. Handshake, everybody. Hello, hi, good, thank you. Wow, मस्त, nice, nice to meet you, nice to meet you baby.
Second कर.
Second, second, smile, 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 smile.
Very good. पाग पादे हवा दे.
हा, wow, very good, very nice. काय पोरीला ट्रेनिंग दिले रे बाबा, रे बाबा, तो
नॅचरल.
खतरनाक वाटलं रे बाबा. ना ना, पण ती कसली हे वाटते ना, मोठी वाटते का?
काय? हा, मोठी वाटते.
हा, 3-4 वर्ष. आता किती वर्षाची झाले? 2 वर्ष. आणि पिहू 22 महिन्याची आहे.
हा, पिऊ 22.
1.5 महिन्यानी पुढे आहे.
1.5 महिन्यानी मोठी आहे पिऊ.
21 का? मग एक महिन्यानी पुढे आहे, एक महिन्याने.
हा.
सगळं कळायला लागलं. चला आता जायचं, भूर जायचं. चला चला, द्या बॅग.
चला आता.
तर चला बघा, इथे पांडू भाऊ भेटले आम्हाला. हा.
किती दिवस झाला तू आलेला? हे आपलं तिथं स्टेशनला आलेला कधी?
स्टेशनला. चला केशव भाऊ.
मामीनं ऑलरेडी ऍडजस्ट करून ठेवलं इथं मामी.
मामीने कशी जागा केली बघितली का?
गाडी कसं काय चालू केली पण तुम्ही?
अयो, मामी गाडी चालू करता होय मागे बसून? आम्हाला पुढे बसून गाडी चालू करता येत नाही आणि तुम्ही मागे बसून.
मामीने आता जेवायला घेतले काय पत्रवाळ्या?
जागा केली, चला.
ए, हाय ना, होते का ऍडजस्ट?
होती का?
अहो, हे ठेवा, या तुम्ही आतमध्ये.
असू दे, असू दे, आता कसं तरी adjust.
चला, ऍडजस्ट करायचं कसं तरी आता.
तिथंच ठेवा. कसं पण तुम्हाला बसायचं.
ए, बसा लवकर.
मामी, हे काय तुमच्या अंगावर?
आता काय करायचं, न्यायचंय तुम्हाला.
दंगा होणार आहे रात्रभर. तर आता यांना घरी घेऊन फ्रेश वगैरे होतो. चला, आता डायरेक्ट जाऊ आपण घरी. तर सो बाय बाय.
पिकाचं खाऊ पिऊ घ्या.
चला, एसटी पण आली चला.
हो, खाऊ पिऊ घ्यायचं आहे आता तिथं.
नाहीतर परत तिथं पोपळ जात काही आडांना मध्ये.
काय?
खाऊ यांच्या पोरीच. हे काय दिल्लीहून आल्यात का काय?
आज रात्रभर गोंधळ आमचा मामी.
आणि उद्या वाघ्या गोंधळाचं.
उद्या वाघ्या गोंधळी.
उद्या वाघा मुरळीचा. उद्या वाघा मुरळीचा का?
हो.
मला ना साप काढा ते पुढं गाडी आहे.
चला, रस्ता मोकळा.
आता इथंच गप्पा मारायला.
चला, खूप दिवसानंतर फायनली भेटले बारामतीकर.
उद्या सगळ्यांकडे येणार ते.
पूजा वहिनी, बरं आहे काय?
बरं आहे की.
मला तर विसरलात.
तुम्हीच विसरला आम्हाला.
काय विसरलं?
आम्ही तुम्हाला नाही विसरत.
नाही.
जशी ती पिकू झाली का तसं तुम्ही आलाच नाही तर.
एकदा आलो होतो आम्ही. नाही, पिकूमुळेच आहे ना येणं येणं कमी झालं होतं.
तुम्हीच विसरला.
नाही तर.
डिलिव्हरी झाली तेव्हापासून तो
हो.
एकदा झालं.
कारण कसं आहे, लहान आणि घरात आहे ना मोठी माणसं कोणच नाही आमच्या.
दारपड चाल, एक एक न्या वहिनी.
चला, घ्या ना पिशव्या.
पिकू पहिल्यांदा आली नाही ते? नाही, दुसऱ्यांदा.
इथे नाही आलेलं ना? घ्या घ्या पण.
गाडीत मला.
आप्पाला आता झोप आली वाटत. आप्पाला आता झोप आली.
पोरं.
स्वीटी, काय मग, मस्त मजात?
आणि आधी काय जात?
काय चाललंय तुझं?
निघलं ना.
मस्त मस्त. पिकू हे काय इथे?
चार चाकी आणि आतमध्ये खिडक्या पॅक करून मला बसून गेले ते आणि गाडी चालू केली लांब जाऊन.
ते हरणं वाजवलं असं.
हरणा नाही, गाडी चालू होती.
गाडी चालू म्हण.
पांडूने स्टेशनवरूनच गाडी चालू केली.
ए,
तर आता आहे ना आम्ही इकडे मंदिरात आलोय. जागरण गोंधळ आहे आज पांडू भाऊजींचा. तर इकडे मंदिरात आलेलो आहे आम्ही आणि सगळेजण आहे ना मंदिरात पाया वगैरे पडायला गेलेत, त्यामुळे आम्ही बाहेर थांबलोय थोडं. हे पण इथे बसलेत, हे पण इथे बसलेत. तर चला आता तिकडे.
हॅलो मित्रांनो, तर बघा फायनली आम्ही आलो इथे. बारामतीला नाही आलोय पण गावाला आलोय आम्ही.
गेले सगळे, चला.
हा तर चला.
तर हे आहे मंदिर पोपळाचं. पिकू कुठे आहे? तिकडून जायचं.
पिकू लहान पोरांमध्येच आहे सकाळपासून.
कालपासून ती आल्यापासूनच सगळीकडे आहे. तर इथे बघा पिकू राधा सोबत आहे ना चालते झेंडा घेऊन.
ट्रेन येते आता.
चल उचलून घेऊ.
घ्या.
उचलून घेतलं आता. तर इथे आम्ही दुसऱ्या मंदिरात आलोय आणि इथे आता पूजा वगैरे चालू आहे तिकडे सगळ्यांची. आणि हे इथे बसलेत आणि इथे त्याच्यात कार्तिकी कोण आणि हे कोण,
कार्तिकी आहे.
तिचं नाव काय?
कार्तिकी आणि ही कविता चकुली.
छकुली.
कार्तिकीचा एक व्हिडिओ मला खूप आवडतो.
कार्तिकी आणि छकुली.
मम्मी कैसे मारती है?
पिकू पिकू राधू सोबतच आहे. ए कृष्णा काय करतो? तिला लागल पाटे बघ पिकू पाटे. ए पिकू इकडे ये. इथे पिकू बघा हापसा मारते, तिला पाणी काढायचंय. ए येतं का तुला? जमत का तुला? ई. ए तिचा फ्रॉक भिजल. पिकू बस, पिकू बस, पिकू स्टॉप, पिकू. कृष्णा लागेल तिला. तर आता इकडे सगळा कार्यक्रम झाला आणि आता आम्ही चाललो इथून. आता घरी जायचंय ना?
नाही अजून काय माहित आता.
अजून कुठं मंदिरात वगैरे जायचंय वाटतं. तर चला आता पिकडूला पिकीला घेतलं असेल वरती. नाच पिको,
चला
पिको डान्स कर.
तिकडं आज कर, तिकडं आज कर.
नाचती ती.
तर इथे आता आरती वगैरे झालेली आहे आणि सगळ्यांना कुंकू वगैरे पण लावतात तिथे.
पिकू.
सोडा तिला.
तुला लावायचं कुंकू? का लावायचं तुला?
नको ती का, तिला स्किनचा प्रॉब्लेम, ती नाचते.
हो मा बघ, नवरदेव वाटतं की नाही?
काय लग्न आहे काय?
ते बघ, ते बघ.
अयो.
पिकू, सोड.
पडशील पिकू दोघं पण, त्याच्या अंगात जीव नाही. ती जाऊन तिथे वरती बसणार हा, पकडा तिला.